नमस्कार, the deep डाईव्हमध्ये स्वागत. आज आपण बोलणार आहोत रामेश्वरमबद्दल. एक अशी जागा जिथे भूगोल आणि श्रद्धा जणू काही हातात हात घालून चालतात. विचार करा ना, एका बाजूला बंगालचा उपसागर, दुसऱ्या बाजूला हिंदी महासागर आणि मध्ये शंखाच्या आकाराचं पंबन बेट, जे आपल्या मुख्य भूमीपासून पंबनच्या खाडीने वेगळं झालेलं आहे. आणि श्रीलंका अगदी जवळ, फक्त 40-50 किलोमीटरवर. या जागेचं महत्त्व दुहेरी आहे, एकतर भौगोलिक आणि दुसरं अर्थातच पौराणिक, कारण म्हणतात की इथूनच रामसेतू सुरू झाला. आपल्याकडे काही लेख आणि नोंदी आहेत, रामेश्वरम सेतुबंधापासून ज्योतिर्लिंगापर्यंत. त्यांच्या मदतीनेच आपण आज हे ठिकाण समजून घेणार आहोत.
बरोबर. आणि रामेश्वरम हे कोट्यावधी हिंदूंसाठी किती महत्वाचं आहे, हे भारताच्या चार मुख्य धामांपैकी एक आहे. बद्रीनाथ, द्वारका, पुरी आणि मग रामेश्वरम. आणि इतकंच नाही तर भगवान शंकराच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी सुद्धा एक इथे आहे.
हो, आणि त्याला दक्षिणेची काशी असेही म्हणतात ना?
अगदी. आणि एक रंजक गोष्ट म्हणजे असं मानलं जातं की काशीची यात्रा केली तरी रामेश्वरमच्या दर्शनाशिवाय ती पूर्ण होत नाही.
अच्छा.
हो, आणि ती परंपरा आहे ना, उत्तरेतून गंगाजल आणायचं आणि इथे रामेश्वरमला अभिषेक करायचा.
हो.
ते तर भारताच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक एकतेचं एक सुंदर प्रतीक आहे. हजारो किलोमीटरचा प्रवास करून आणलेलं पाणी.
खरंच विलक्षण आहे हे. तर आज आपण काय काय बघणार आहोत? म्हणजे पौराणिक इतिहास, मंदिराची कहाणी.
हो, मंदिराची उत्पत्ती, त्याचं स्थापत्य कसं आहे, तिथले काही खास विधी आणि आसपासची महत्वाची ठिकाणं, या सगळ्यावर आपल्या स्रोत्यांच्या आधारे बोलूया.
उत्तम. सुरुवात कुठून करायची? मला वाटतं रामायणापासूनच केली पाहिजे.
निश्चितच. रामेश्वरमचं मूळ हे रामायणातच आहे.
आपल्या स्रोतांमध्ये जी कथा आहे ती अशी की जेव्हा श्रीराम, लक्ष्मण, हनुमान आणि सगळी वानरसेना रावणाचा वध करून सीतेला घेऊन परत आले, तेव्हा ते विजयानंतर विश्रांतीसाठी गंधमादन पर्वतावर थांबले. तिथे मग अगस्त्य ऋषी आणि इतर मोठे ऋषी त्यांना भेटायला आले आणि त्यांनी श्रीरामाला एक महत्वाची गोष्ट सांगितली.
कोणती गोष्ट?
त्यांनी सांगितलं की रावण जरी राक्षस असला तरी तो होता एका ब्राह्मणाचा मुलगा, विश्वावा ऋषींचा. त्यामुळे त्याच्या वधाने श्रीरामांवर ब्रह्महत्येचं पाप लागलंय.
बापरे, ब्रह्महत्या म्हणजे मोठं पाप मानलं जातं.
मग यातून मुक्ती कशी मिळणार? त्यासाठीच ऋषींनी उपाय सांगितला. भगवान शिवाची पूजा करा आणि एक शिवलिंग स्थापन करा.
इथे मला एक गोष्ट खूप महत्वाची वाटते. श्रीराम स्वतः विष्णू अवतार.
बरोबर.
आणि ते ब्रह्महत्येच्या पापाच्या निवारणासाठी शिवाची पूजा करायचं ठरवतात. हे म्हणजे शैव आणि वैष्णव परंपरा कशा एकत्र येतात याचं उत्तम उदाहरण आहे.
अगदी खरंय. हा एक खूप मोठा समन्वय आहे.
मग सुरू झाली शिवलिंग स्थापनेची तयारी. श्रीरामांनी हनुमानाला सांगितलं, कैलास पर्वतावर जाऊन एक उत्तम शिवलिंग घेऊन ये.
हनुमान तर वायुपुत्र, ते लगेच निघाले असतील. हो, पण कैलास काही जवळ नाही आणि इकडे शुभमुहूर्त जवळ येत होता. हनुमान काही वेळेत परत आले नाहीत.
मग मुहूर्त तर टळता कामा नये.
बरोबर. म्हणून मग माता सीतेने काय केलं, समुद्रकिनारी जी वाळू होती त्या वाळूचं एक शिवलिंग स्वतःच्या हाताने तयार केलं.
वाळूचं शिवलिंग.
हो, आणि श्रीरामांनी मग त्याच वाळूच्या शिवलिंगाची विधिवत प्रतिष्ठापना केली. हेच ते रामेश्वरम मंदिरातील मुख्य दैवत, ज्याला आपण रामलिंगम किंवा रामनाथ स्वामी म्हणतो.
अच्छा, म्हणजे मुख्य लिंग हे सीतेने बनवलेलं आहे.
हो, आणि मग काय झालं, थोड्या वेळाने हनुमान आले कैलासाहून एक मोठा सुंदर शिवलिंग घेऊन.
अरे रे.
पण इथे पाहतात तर स्थापना होऊन गेलेली. हनुमानाला खूप वाईट वाटलं. साहजिकच आहे, आपल्या स्वामीसाठी एवढ्या लांबून आणलेलं लिंग वापरलं गेलं नाही.
त्यांची निराशा समजू शकतो.
पण श्रीराम तर भक्तवत्सल. त्यांनी हनुमानाची मनस्थिती ओळखली. त्यांनी हनुमानाने आणलेलं शिवलिंग, ज्याला विश्वलिंगम किंवा हनुमानलिंगम म्हणतात, काही जण काशीलिंगम असंही म्हणतात, ते रामलिंगमच्या अगदी शेजारीच स्थापित केलं. आणि एक खूप महत्वाचा आशीर्वाद दिला.
कोणता आशीर्वाद?
श्रीरामाने सांगितलं की इथून पुढे रामेश्वरमला जो कोणी दर्शनाला येईल त्याला आधी हनुमानाने आणलेल्या या विश्वलिंगाची पूजा करावी लागेल. तेव्हाच रामलिंगमची पूजा सफल मानली जाईल.
काय विलक्षण आहे हे! म्हणजे श्रीरामाने मुहूर्ताचा धर्म पण पाळला आणि हनुमानाच्या भक्तीचा सर्वोच्च सन्मान पण केला.
अगदी.
आणि हीच पद्धत आजही रामेश्वरममध्ये पाळली जाते. आधी विश्वलिंगाचं दर्शन आणि मग रामलिंगमचं. हे दाखवून देतं की भक्तीचं स्थान किती मोठं आहे.
खरंच अद्भुत. आणि या दोन शिवलिंगांमुळेच गर्भगृह खूप खास बनतं.
बरोबर.
रामेश्वरम बेटावर फक्त मंदिरच नाही, रामायणाशी संबंधित इतरही जागा आहेत ना, जसं की गंधमादन पर्वतम.
हो, गंधमादन पर्वतम हे बेटावरचं सर्वात उंच ठिकाण आहे. अशी मान्यता आहे की हनुमानाने लंकेकडे जाण्यासाठी इथूनच उडी मारली होती.
तिथे श्रीरामांच्या पादुका असलेलं एक छोटं मंदिर पण आहे असं ऐकलंय.
हो, आहे. तसंच कोदंडरामस्वामी मंदिर पण महत्वाचं आहे.
तिथे काय झालं होतं?
तिथेच रावणाचा धाकटा भाऊ बिभीषण श्रीरामाला शरण आला होता आणि श्रीरामाने त्याला लंकेचा भावी राजा म्हणून अभिषेक केला होता.
अच्छा, बिभीषणाच्या शरणागतीचं ठिकाण.
हो, आणि अजून एक म्हणजे जटायू तीर्थम. सीतेचं रक्षण करताना ज्या जटायू पक्षाने प्राण दिले त्याच्या स्मृतीला समर्पित हे ठिकाण आहे.
म्हणजे पूर्ण बेटच रामायणाच्या कथांनी भारलेलं आहे.
अगदी. ही सगळी ठिकाणं मिळून यात्रेला एक वेगळीच खोली देतात.
आता थोडं मंदिराच्या इतिहासाकडे येऊया. आज जे एवढं भव्य मंदिर दिसतं ते नेहमीच असं नव्हतं, बरोबर?
नाही, अजिबात नाही. आपल्या स्रोतांमध्ये उल्लेख आहे की साधारण 10व्या 12व्या शतकात हे फक्त एका साधूच्या आश्रमासारखं गवताच्या झोपडीचं देऊळ होतं.
काय सांगताय? गवताची झोपडी?
हो. मग 12व्या शतकापासून पुढे हळूहळू दगडी बांधकाम सुरू झालं आणि ते साधारण 18व्या शतकापर्यंत चाललं. म्हणजे जवळपास 600-700 वर्षांचा काळ लागला आजचं रूप यायला.
इतका मोठा काळ म्हणजे अनेक राजांनी, राजवंशांनी यात योगदान दिलं असणार.
नक्कीच. पण यात सगळ्यात महत्वाचं आणि मोठं योगदान आहे ते रामनाथपुरमच्या सेतुपती राजघराण्याचं.
सेतुपती, नावावरूनच अर्थ कळतोय, सेतूचे स्वामी किंवा रक्षक.
बरोबर. त्यांनी रामेश्वरम मंदिराला आपलं कुलदैवत मानलं आणि त्याचा प्रचंड विस्तार केला.
आज आपण जे भव्य गोपुरं बघतो, तो विशाल नंदी बघतो आणि विशेषतः तो जगातला सर्वात लांब मानला जाणारा तिसरा कॉरिडॉर.
हो हो, तिसरा प्रदक्षिणा मार्ग.
त्याचं बरचसं बांधकाम हे सेतुपती राजांनी केलं आहे. विशेषतः 18व्या शतकातले मुथुरामलिंग सेतुपतींसारखे राजे.
म्हणजे त्यांच्यासाठी हे फक्त एक धार्मिक काम नव्हतं, तर
तर त्यांच्या राजकीय आणि धार्मिक ओळखीचं प्रतीक होतं. या मंदिरामुळे त्यांची सत्ता आणि रामसेतूशी असलेला त्यांचा वारसा अधिक बळकट होत होता. अर्थात त्यांच्या आधीही काही योगदान होतं. श्रीलंकेच्या जाफना राजांनी आणि 1414मध्ये उदयन सेतुपती नावाच्या राजाने सुरुवातीच्या काळात विशेषतः गर्भगृहाच्या बांधकामात मदत केली होती. चोळ, पांड्य, विजयनगर या साम्राज्यांचाही थोडाफार प्रभाव दिसतो. पण मंदिराचं आजचं जे भव्य स्वरूप आहे, त्यात सेतुपतींचा वाटा सिंहाचा आहे.
आणि हे मंदिर द्रविड स्थापत्यशैलीचं उत्तम उदाहरण आहे, नाही का? ती उंच गोपुरं.
हो, द्रविड शैलीची सगळी वैशिष्ट्ये इथे दिसतात. मंदिरामा चारही दिशांना भव्य प्रवेशद्वार आहेत, ज्यांना गोपुरा म्हणतात. पूर्वेकडचं गोपूर तर 10 मजली उंच आहे.
10 मजली?
हो, आणि पश्चिमेकडचं 7 मजली आहे. या गोपुरांवर देवदेवतांच्या, पुराणातल्या कथांच्या असंख्य मूर्ती कोरलेल्या आहेत. खूप बारीक आणि सुंदर काम आहे ते.
आतमध्ये मग रामनाथ स्वामी आणि पार्वती देवींची वेगळी गर्भगृह आहेत.
हो, रामनाथ स्वामी म्हणजे मुख्य शिवलिंग आणि पार्वती वर्धिनी देवी म्हणजे पार्वती. दोघांची स्वतंत्र गर्भगृह आहेत. त्याशिवाय विष्णूचं एक रूप आहे, सेतुमाधव, त्यांचं मंदिर आहे. गणपती, सुब्रमण्य, कार्तिकेय, काशी विश्वनाथ यांचीही छोटी मंदिर आहेत परिसरात.
पण जी गोष्ट रामेश्वरमला जगभरात ओळख देते, तो म्हणजे तो तिसरा कॉरिडॉर, चोक्काटण मंडपम म्हणतात त्याला.
अगदी. चोक्काटन मंडपम हा जगातला सर्वात लांब मंदिराचा कॉरिडॉर मानला जातो. त्याची लांबी जवळपास 1200 मीटर आहे, म्हणजे पावणा मैलापेक्षा जास्त.
बाप रे, 1200 मीटर!
हो, आणि त्याच्या दोन्ही बाजूंना मिळून 1200पेक्षा जास्त उंच नक्षीदार दगडी खांब आहेत. एका रांगेत उभे राहिलेले ते खांब आणि त्यातून चालण्याचा अनुभव, तो खरंच अवर्णनीय आहे.
कल्पनाच करता येत नाहीये. हे कोणी बांधलं?
हे सुद्धा 18व्या शतकात राजा मुथुरामलिंग सेतुपतींनीच बांधलं. स्थापत्यकलेचा एक अद्भुत नमुना आहे तो.
आणि तो मोठा नंदी, तो पण खूप प्रसिद्ध आहे.
हो, तो विसरून कसं चालेल? मुख्य गर्भगृहाच्या बाहेर असलेला हा नंदी प्रचंड आहे. साधारण 17 फूट उंच, 22 फूट लांब आणि 12 फूट रुंद. आणि महत्त्वाचं म्हणजे हा एकाच मोठ्या दगडातून कोरलेला आहे.
काय सांगताय, एकाच दगडात?
हो, खरंच त्या काळातल्या कारागिरांचं कौशल्य पाहून थक्क व्हायला होतं.
खरंच, नुसतं ऐकूनच अंगावर काटा येतोय. हे झालं स्थापत्य. पण रामेश्वरममध्ये आणखी एक गोष्ट खूप खास आहे, ती म्हणजे तिथली 22 पवित्र कुंड किंवा तीर्थ.
हो, ती 22 तीर्थ आणि त्यात स्नान करण्याचा विधी हा रामेश्वरम यात्रेचा एक अविभाज्य भाग आहे.
हे फक्त शारीरिक स्नान नाही, तर आत्मिक शुद्धीकरण मानलं जातं.
याची सुरुवात कुठून होते?
याची सुरुवात होते मंदिराच्या पूर्वेकडील समुद्रात स्नान करून. त्या समुद्राला अग्नितीर्थम असं म्हणतात. हे पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं तीर्थ.
अग्नितीर्थम.
हो. अशी श्रद्धा आहे की रावणाचा वध केल्यानंतर श्रीरामाने स्वतः इथे स्नान करून शुद्धी केली होती. आणि गंमत म्हणजे एरवी समुद्र म्हटलं की लाटा उसळतात, पण इथला समुद्र अगदी शांत असतो, तलावासारखा.
अच्छा, हे विशेष आहे.
हो, इथे स्नान केल्याने पापं धुतली जातात अशी दृढ श्रद्धा आहे.
आणि मग मंदिराच्या आत जी 22 कुंड आहेत त्यांची काय कथा आहे?
कथा अशी सांगितली जाते की जेव्हा रामलिंगमची स्थापना झाली तेव्हा त्याच्या अभिषेकासाठी पवित्र पाण्याची गरज होती. मग श्रीरामाने काय केलं? आपल्या धनुष्याच्या टोकाने जमिनीवर 22 ठिकाणी प्रहार केले.
बाणांनी?
हो, म्हणतात की त्यांच्या भात्यात 22 अबाधित बाण होते. त्यांनीच हे 22 झरे निर्माण केले, जी आज कुंड म्हणून ओळखली जातात.
आणि या कुंडांचं वैशिष्ट्य काय?
सगळ्यात मोठं आश्चर्य म्हणजे ही कुंड समुद्राच्या इतकी जवळ असूनही यांचं पाणी गोड आहे.
खरं? गोड पाणी?
हो, आणि एवढंच नाही तर असं म्हणतात की प्रत्येक कुंडाच्या पाण्याची चव आणि तापमान थोडं वेगळं आहे.
काय अजब आहे! मग स्नान कसं करतात या 22 तीर्थांमध्ये?
अग्नितीर्थात स्नान करून भाविक ओल्या कपड्यांनीच मंदिराच्या उत्तर दरवाजाने आत येतात. मग एका रांगेत एकामागून एक या 22 कुंडांवर जातात. प्रत्येक कुंडाजवळ पुजारी उभे असतात. ते बादलीने त्या कुंडातलं पाणी काढतात आणि भाविकांच्या अंगावर ओततात.
म्हणजे प्रत्येक कुंडात बुडी मारायची नसते?
नाही नाही, फक्त ते पाणी अंगावर घेतात. आणि असं मानतात की प्रत्येक तीर्थात स्नान करण्याचं एक विशिष्ट फळ मिळतं.
आपल्या स्रोतांमध्ये काही उदाहरणं दिली आहेत का?
हो, आहेत ना. जसं की महालक्ष्मी तीर्थ आहे, तिथे स्नान केल्याने धनसमृद्धी येते म्हणतात. सावित्री तीर्थ आहे, सत्यवचनी राहण्याचा आशीर्वाद मिळतो. एक महत्त्वाचं तीर्थ आहे ब्रह्महत्ती विमोचन तीर्थ, म्हणजे ब्रह्महत्येसारख्या महापापातून मुक्ती मिळते अशी श्रद्धा आहे.
आणि कोटी तीर्थाचा पण उल्लेख आहे.
हो, कोटी तीर्थ. म्हणतात की तिथे स्वतः श्रीकृष्णाने स्नान केलं होतं, त्यामुळे तेही खूप पवित्र मानलं जातं.
म्हणजे बाहेरच्या समुद्रापासून अग्नितीर्थ सुरुवात करून आतल्या ह्या 22 कुंडांपर्यंतची ही संपूर्ण प्रक्रिया म्हणजे एक प्रकारे शुद्धीकरणाचा प्रवास आहे.
अगदी. यातून भाविक शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या शुद्ध होऊन मग मुख्य ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी तयार होतो. हा अनुभव खरोखरच खूप वेगळा आणि महत्त्वाचा मानला जातो.
रामेश्वरम म्हणजे फक्त मंदिर नाही, हेही आपण लक्षात ठेवायला हवं. मंदिराच्या पलीकडेही काही महत्वाची ठिकाणं आहेत, जसं की धनुषकोडी.
हो, धनुषकोडी, बेटाच्या अगदी दक्षिण टोकावरची जागा. भारताचं शेवटचं टोक असंही म्हणतात त्याला.
तिथे 1964चा चक्रीवादळ आलं होतं ना?
बरोबर. 1964च्या एका भयंकर चक्रीवादळात हे संपूर्ण गाव समुद्राने गिळून टाकलं. आता तिथे फक्त जुन्या इमारतींचे अवशेष उभे आहेत.
त्यामुळे त्याला आता गोस्ट टाउन, भूतांचं शहर असंही ओळखलं जातं.
पण त्या जागेला पौराणिक महत्त्व पण आहे.
खूप आहे. असं म्हणतात की श्रीरामाने लंकेला जाण्यासाठी सेतू बांधायला सुरुवात केली ती इथूनच. त्या सेतूचा एक शेवटचा बिंदू. आणि भौगोलिकदृष्ट्या पण ती जागा खास आहे. तिथे बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर यांचा संगम होतो.
दोन समुद्रांचा संगम.
हो. तो दिसतो का स्पष्टपणे?
हो, अगदी स्पष्टपणे दिसतो. दोन वेगवेगळ्या रंगांचा पाणी एकमेकात मिसळताना पाहणं हा एक विलक्षण अनुभव आहे. एकीकडचा समुद्र शांत तर दुसरीकडचा थोडा खवळलेला.
वाह, नक्कीच बघण्यासारखा असणार. अजून काय आहे रामेश्वरमजवळ?
तिथे पंचमुखी हनुमान मंदिर आहे. म्हणजे हनुमानाची पाच मुखं असलेली मूर्ती आहे तिथे. पण त्याहूनही जास्त लोकांना आकर्षित करते ती गोष्ट म्हणजे त्या मंदिरात पाण्यावर तरंगणारे दगड ठेवलेले आहेत. काय? पाण्यावर तरंगणारे दगड?
हो, असं मानलं जातं की हे तेच दगड आहेत जे रामसेतू बांधण्यासाठी वापरले गेले होते. ते आजही पाण्यावर तरंगतात.
अरे देवा, हे तर प्रत्यक्ष पुरावाच झाला की काय?
अनेक भाविकांसाठी ते तसंच आहे. ते दगड पाहून लोकांना रामायणाच्या सत्यतेची प्रचिती येते. विज्ञानाच्या दृष्टीने त्याचं कारण काहीही असो, पण श्रद्धेच्या दृष्टीने ते खूप महत्वाचं आहे.
आणि हो, एक अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे रामेश्वरम हे आपले माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं जन्मगाव आहे.
अगदी. ही गोष्ट रामेश्वरमच्या आधुनिक ओळखीचा एक महत्वाचा भाग आहे.
त्यांचं जे बालपणीचं घर होतं ते आता एका छानशा संग्रहालयात रूपांतरित केलं आहे आणि जवळच त्यांचं एक भव्य स्मारकही आहे.
हो, दोन्ही ठिकाणं आवर्जून भेट देण्यासारखी आहेत.
एका तीर्थक्षेत्रात एका सामान्य कुटुंबात जन्मलेला मुलगा पुढे जाऊन भारताचा राष्ट्रपती बनतो, मिसाईल मॅन म्हणून ओळखला जातो. ही किती प्रेरणा देणारी गोष्ट आहे.
खरंय. डॉक्टर कलाम यांचं जीवन म्हणजे जणू श्रद्धा आणि विज्ञानाचा एक सुरेख संगम होता आणि तो संगम आपल्याला रामेश्वरममध्येही दिसतो.
आता जे श्रोते रामेश्वरमला जायचा विचार करत असतील त्यांच्यासाठी थोडी व्यावहारिक माहिती पण देऊया. तिथे पोहोचायचं कसं?
रामेश्वरमला थेट विमानसेवा नाही. सगळ्यात जवळचं एअरपोर्ट आहे मदुराई, जे साधारण 170-175 किलोमीटरवर आहे. तिथून टॅक्सी किंवा बसने रामेश्वरमला जाता येतं.
रेल्वेनं जाणं सोयीचं आहे का?
हो, रामेश्वरमला स्वतःचं रेल्वे स्टेशन आहे. RMM code आहे त्याचा. त्यामुळे ट्रेननी प्रवास करणं हा एक चांगला पर्याय आहे. अनेक मोठ्या शहरांमधनं थेट रेल्वे आहेत आणि रस्तेमार्गही चांगले आहेत, त्यामुळे स्वतःच्या गाडीने किंवा बसनेही जाता येतं.
आणि तो पंबन पूल, त्याचा उल्लेख करायलाच हवा.
नक्कीच. रामेश्वरमला जाताना किंवा येताना पंबन पुलावरून जावंच लागतं. खरं तर तिथे आता दोन पूल आहेत. एक आहे जुना रेल्वे पूल, 100 वर्षांपेक्षा जास्त जुना आहे तो.
हो, तो उघडतो ना जहाजांसाठी?
बरोबर. तो एक कॅन्टिलिव्हर पूल आहे जो मधोमध उघडतो, म्हणजे त्याचे दोन भाग वर उचलले जातात जेणेकरून खालून जहाजं जाऊ शकतील. इंजिनिअरिंगचा एक चमत्कार मानला जातो तो.
आणि दुसरा पूल?
त्याच्या बाजूलाच आता एक नवीन आधुनिक रेल्वे पूल बांधला आहे.
हा भारताचा पहिला व्हर्टिकल लिफ्ट सागरी पूल आहे. म्हणजे या पुलाचा मधला भाग सरळ वर उचलला जातो जहाजांना जाण्यासाठी. हे दोन्ही पूल आणि त्यावरून समुद्राचं दिसणारं दृश्य खूप सुंदर आहे.
मंदिरात जाताना काही नियम आहेत का, वेळेचं वगैरे?
हो, मंदिराच्या दर्शनाच्या वेळा, विविध पूजा आणि अभिषेकाच्या वेळा ठरलेल्या असतात. त्या साधारणपणे सकाळी 5 ते दुपारी 1 आणि दुपारी 3 ते रात्री 9 अशा असतात, पण सणावाराला किंवा विशेष दिवशी बदलू शकतात. त्यामुळे तिथे गेल्यावर चौकशी करणं किंवा मंदिराच्या वेबसाईटवर बघणं चांगलं.
आणि कपड्यांबद्दल काय नियम आहेत?
कपड्यांचे नियम थोडे कडक आहेत आणि ते पाळावे लागतात. पुरुषांसाठी धोतर किंवा पायजामा आणि वर साधं अंगवस्त्र किंवा शर्ट पॅन्ट चालतं, पण जीन्स, टी शर्ट, बर्मुडा असं काही चालत नाही.
आणि महिलांसाठी?
महिलांसाठी साडी किंवा पंजाबी ड्रेस, सलवार कमीज आवश्यक आहे. जीन्स, टॉप, स्कर्ट, लेगिंग्स अशा पाश्चात्य कपड्यांना परवानगी नाही.
हे महत्वाचं आहे लक्षात ठेवणं.
हो. तसेच मंदिराच्या आत, विशेषतः गर्भगृहाजवळ मोबाईल फोन किंवा कॅमेरा वापरायला सक्त मनाई आहे. ते बाहेरच ठेवावे लागतात.
आणि ते 22 तीर्थांनंतर कपडे बदलावे लागतात, बरोबर?
हो, 22 तीर्थांमध्ये स्नान केल्यानंतर ओल्या कपड्यांमध्ये मुख्य मंदिरात किंवा गर्भगृहात प्रवेश करता येत नाही. तिथे कपडे बदलण्यासाठी सोय केलेली आहे. तिथे कोरडे कपडे घालून मगच दर्शनाला जायचं असतं.
महत्वाचे उत्सव कोणते असतात, जेव्हा जास्त गर्दी असू शकते?
महाशिवरात्री हा सर्वात मोठा उत्सव असतो. त्यानंतर रामलिंग प्रतिष्ठा म्हणजे मंदिराचा वर्धापन दिन आणि तिरुकल्याणम म्हणजे शिवपार्वती विवाह सोहळा हे सुद्धा मोठे उत्सव आहेत. या काळात खूप गर्दी असते, त्यामुळे जर शांतपणे दर्शन घ्यायचं असेल तर इतर वेळी जाणं सोयीचं ठरतं.
तर आजच्या आपल्या या गप्पांमधून रामेश्वरमची कितीतरी वेगवेगळी रूपं समोर आली.
एका बाजूला रामायणाशी जोडलेला त्याचा पौराणिक धागा,
दुसऱ्या बाजूला सेतुपती राजांसारख्या ऐतिहासिक व्यक्तींनी घडवलेला त्याचा भव्य इतिहास,
मग त्याचं ते डोळे दिपवणारं स्थापत्य, जगातला सर्वात लांब कॉरिडॉर, तो विशाल नंदी,
22 तीर्थांचा तो अनोखा आणि अत्यंत महत्वाचा शुद्धीकरणाचा विधी.
आणि मंदिरापलीकडचं जग, धनुषकोडीचं ते गूढरम्य ठिकाण, तरंगणारे दगड आणि डॉक्टर कलामांसारख्या आधुनिक भारताच्या नायकाची जन्मभूमी.
खरंच रामेश्वरम म्हणजे श्रद्धा, इतिहास, निसर्गाचं सौंदर्य आणि मानवी कर्तृत्व यांचा एक विलक्षण संगम आहे.
हो ना. आणि हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात घोळतोय. जिथे पौराणिक कथा, जसं की ते तरंगणारे दगड, आणि आपल्याला डोळ्यांनी दिसणारं वास्तव, जसं की ते शांत अग्नितीर्थम, इतक्या सहजपणे एकत्र नांदतात, त्या जागेत अशी कोणती शक्ती असते की ती जागा हजारो वर्ष लाखो लोकांच्या श्रद्धेचं आणि ओळखीचं केंद्र बनून राहते? म्हणजे एखाद्या ठिकाणाची ओळख घडवण्यात हे जे मिथक आणि वास्तव यांचं मिश्रण आहे, त्याचा नेमका वाटा किती असतो? हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे.
खरंच खूप खोलवर विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा. रामेश्वरमची ही सफर आपल्याला केवळ माहिती नाही, तर असे विचारही देऊन गेली.
आजच्या या चर्चेसाठी इथेच थांबूया.
हो.